नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री गुरु बसवेश्वर मठाचे मठाधिपती कैलासवासी मुरुगेंद्र महास्वामीजी यांचे निधन झाले. अनेकांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. बिळूर मठाचे मठाधिपती श्री मुरुगेंद्र महास्वामीजी यांचे हृदयविकाराने काल निधन झाले. ते पंच्याहत्तर वर्षाचे होते. त्यांच्या निधनाची बातमी कळताच त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्र व कर्नाटकातील भक्तमंडळींनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. श्री गुस गुरु बसवेश्वर मठाचे मठाधिपती म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले होते. बागलकोट येथे बागलकोट श्री विद्यावर्धक शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्षे काम पाहिले होते. संक व बसवन बागेवाडी मठाधिपती म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. त्यांचे प्रवचन व व्याख्यान कर्नाटक व महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध होते. त्यांचे व्याख्यान ऐक ऐकण्यासाठी हजारो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहत होते. कर्नाटकाचे प्रवचन केसरी म्हणून त्यांना अनेक वेळा सन्मान झाला होता. प्रवचनामुळे आपल्या भक्तामध्ये अतिशय ते लोकप्रिय म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या जाण्याने बिळूरसह संपूर्ण कर्नाटक महाराष्ट्रातील भक्तांना एक मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच अनेक मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री गुरु बसवेश्वर मठाचे मठाधिपती म्हणून ते गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी होते. त्यामुळे एकंदरीत त्या परिसरामध्ये त्यांचा एक वेगळा दबदबा होता. त्यामुळे एकंदरीत त्यांच्या निधनाने या परिसराची मोठी हानी झालेली आहे. त्यामुळे त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच समाजातील अनेक मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. टी व्ही वन मराठी परिवाराच्या वतीनेही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
परमपूज्य मुरुगेंद्र महास्वामीजींचं काल सायंकाळी दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्यानं कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र या राज्यातल्या सर्व भक्तांच्यावरती एक शोककळा पसरलेली आहे. मुरुगेंद्र महास्वामींच्याबद्दल सांगायचं झालं तर एक आगळे वेगळी व्यक्तिमत्व होतं, हास्य चेहरा. संघ या ठिकाणी एकोणीसशे एकोणनव्वदपासून मी त्यांच्याकडे बघतोय की लहानपणापासून त्यांच्या सानिध्यामध्ये असेल, त्यांचं जिथं जिथं येतील कार्यक्रमाला त्या ठिकाणी एक अभिमुख त्या ठिकाणी त्यांचं बघायला भेटत होतं. कर्नाटक राज्याने देखील त्यांच्यावरती एक प्रवचन केसरी असं किताब त्यांना प्रदान करण्यात आलं होतं. एक चांगलं व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व, चांगल्या पद्धतीचं बाबाजींचं कार्य ते कधी देखील आपण विसरू शकत नाही. माझं लहानपणापासून संपर्क होता. संख या ठिकाणी मठ असल्यामुळं ते येत होते तेव्हा दर्शन घेत होतो, डोक्यावर हात फिरत होते.
लहानपणापासून भगवा ड्रेस म्हटल्यानंतर इथं यानं हक्की दे बाबा आणि ते विचारत होते आणि कधी देखील त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं कधी वाटत नव्हतं, पण त्यांच्या असं अकस्मात जाण्यानं एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, कारण त्यांच्याकडे बघितलं मी कोरोना काळामध्ये जेव्हा मी बिरुळ या ठिकाणी गेलो होतो, बिरुळ गावामध्ये देखील भाजीपाला वाटप करत असताना, धान्य वाटप करत असताना बाबाजी देखील माझ्यासोबत आले होते. बसवेश्वर जयंती होती त्यावेळेस आणि त्यावेळेस देखील त्यांनी त्या ठिकाणी भक्त सुखी व्हावा हे एक त्यांच्या मनामध्ये एक सातत्यपूर्वक त्यांच्या मनामध्ये निर्माण होतं. एक चांगला विचार, एक चांगली समीकरणता, ते न भरून निघणारी पोकळी आज जत तालुक्यावरती कोसळलेली आहे. मी श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांना नमन करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.